भारतीय जनता पार्टीचा वीज बिलामध्ये सवलत, वीज बिलामध्ये सवलत, आघाडी सरकारचा, आघाडी सरकारचा.
जरा मागे जाऊ द्या. मरण मरण.
सगळ्यांनी आपले आपले बिल चेक केले का बघ घरी आले?
बिलं वाळू वाळू आलेच आहे. होळी करण्यात आली, काही ठिकाणी निवेदन देण्यात आलं आणि आमच्या ज्या भावना आहे, जनतेच्या भावना भारतीय जनता पक्षाच्या या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचाव्या, हा असा छोटासा कार्यक्रम आहे. ही सुरुवात आहे. याच्यानंतर अजूनही सरकार जर काही याच्या बाबतीमध्ये धोरणात्मक निर्णय घेणार नाही चांगला, तर अजून हे आंदोलन भारतीय जनता पक्षाच्या वतीने तीव्र केलं जाईल, अशी असं या निवेदनामध्ये आम्ही मागणी केलेली आहे किंवा निवेदनामध्ये आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की याच्यामध्ये वीज बिलांमध्ये तुम्ही लोकांना सूट द्या. म्हणजे बारके बारके बी खूप विषय आहे. लोकांची जी मागणी आहे ट्रान्सफॉर्मरची ती पूर्ण होत नाही आहे. अनेक वर्षापासून जुन्या ज्या लाईनमध्ये साहित्याची जी कमतरता आहे ते साहित्य पुरेसं येत नाही आहे. ठेकेदारांनी काही ठिकाणी ठेके घेऊन टाकले, एजन्सीच्या फिक्स झाल्या, पण उभारणीचे कामं खूप अपूर्ण प्रमाणामध्ये पूर्ण तालुक्यामध्ये आहे, तेही पूर्ण करावे अशी पण याच्यामध्ये निवेदनामध्ये मागणी आहे.
भारतीय जनता पार्टीचा.
हॅलो. आणि आम्ही इथं तहसीलला आलो होतो हे निवेदन द्यायला. हां. नाही, ठीक आहे, आता आम्ही दिलं इथेच.
भारतीय जनता पार्टीचा वीज बिलामध्ये सवलत, वीज बिलामध्ये सवलत, आघाडी सरकारचा, आघाडी सरकारचा.